देशाचे राष्ट्रीय नेते राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांच्या मुंबईतील सिल्वर ओक निवासस्थानी एस टी कर्मचाऱ्यांनी हल्ला करत दगडफेक व चपला फेकल्या, तसेच अर्वाच्य भाषेत अवहेलना केली. या घटनेचा आता सर्व स्तरातून निषेध व्यक्त होत आहे. तालुक्यातील मनेगाव येथेही राष्ट्रवादीचे कार्यकर्ते व ग्रामस्थांच्या वतीने प्रतिकात्मक पुतळ्यात जोडे मारत तिचे दहन करून निषेध व्यक्त करण्यात आला. याप्रसंगी राष्ट्रवादीचे प्रदेश चिटणीस राजाराम मुरकुटे, माजी सरपंच ॲडव्होकेट संजय सोनवणे, त्र्यंबक सोनवणे, माजी सरपंच अण्णा सोनवणे, पंडित सोनवणे, योगेश माळी, रामा बुचुडे, बबन सोनवणे, माजी सैनिक संघटनेचे व ज्येष्ठ नागरिकच्या वतीने डॉक्टर मधुकर सोनवणे, चंद्रकांत सोनवणे, निवृत्ती सोनवणे, मधुकर घोडेकर, भाऊसाहेब रोडे, शिवाजी सोनवणे आदींसह ग्रामस्थ व कार्यकर्त्यांनी निषेध व्यक्त केला. एस एन न्यूजसाठी सुरेश कपिले.
आपल्या देशाचे भाग्यविधाते व राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रमुख माननीय शरदचंद्रजी पवारसाहेब यांच्यावर काल जो भ्याड हल्ला झाला त्या हल्ल्याचा आम्ही सर्व मनेगाव ग्रामस्थांच्या वतीनं धिक्कार करतो. आणि गुणवंत सदावर्तेसारखा एक वकील माणूस अशा एवढ्या नीच प्रवृत्तीला जातो हे या देशाला निश्चितच काळीमा लावणारी गोष्ट आहेत. एस टीचे जे कर्मचारी आहेत एस टी महामंडळाचे, ते सर्व आपले बंधू असतील, हे असतील, त्याबद्दल त्यांच्याबद्दल आम्हाला काहीच रोष नाही आहे. त्यांना त्यांना न्याय मिळाला पाहिजे. परंतु त्यांना न्याय मिळत असताना एक गुणवंत सदावर्तेसारखा माणूस त्यांना काहीतरी वाईट वळणाला लावून वेगळ्या प्रकारची ठिणगी टाकतो, हे निश्चितच या देशाला हानिकारक आहे. त्याचा आम्ही सर्व ग्रामस्थांच्या वतीने धिक्कार करतो, धिक्कार करतो.
काल पवार साहेबांवर जो भ्याड हल्ला झाला त्याचा आम्ही तीव्र शब्दात निषेध करतो. पवार साहेबांनी सामाजिक आणि राजकीयदृष्ट्या अतिशय चांगलं काम केलेलं आहे, परंतु विरोधकांना पवारांना टार्गेट करून त्यांची जो मानहानी करण्याचा प्रयत्न केला ती अतिशय दुर्दैवी बाब आहे आणि त्याचा आम्ही ग्रामस्थातर्फे धिक्कार करतो.
आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब या देशाचे नेते आणि आमचं दैवत काल या ठिकाणी गुणवर गुणरत्न सदावर्ते यांनी जो भ्याड हल्ला केला त्याचा आम्ही मनेगाव ग्रामस्थांच्या वतीने त्यांना जाहीर निषेध करतो. काल एस टी मंडळाचा परवाच्या दिवशी आझाद मैदानावर कोर्टाचा निर्णय आला आणि त्यांनी जल्लोष साजरा केला, त्यांच्या मागण्या मान्य कोर्टाने मान्य केल्या आणि दुसऱ्या दिवशी आदरणीय पवार साहेबांच्या घरामध्ये जाऊन त्यांच्या घरामध्ये त्यांची नात, त्यांची मिसेस आमच्या प्रतिभाताई हे असताना अतिशय भ्याड हल्ला केला. हा हल्ला ज्यांनी केला याचा करता करविता हा सदावर्ते आहे. हे जरी सांगत असतील आम्ही कोर्टामध्ये होतो आणि कोर्टामध्ये आमची हेरिंग चालू होती, परंतु मराठा समाजाला आरक्षण देण्याच्या वेळेसही तुम्ही सदावर्ते आड आले. आजही पवार साहेबांचा या ठिकाणी भ्याड हल्ला तुम्ही या ठिकाणी केला, याचा जाहीर शब्दात आम्ही निषेध करतो. त्या पाठीमागं कोण करता करवित आहे याचा शोध राज्य सरकारने घ्यावा आणि याचा जाहीर शब्दात आम्ही निषेध करतो.
पवार साहेब आमचे मार्गदर्शक आमचे मराठी समाजाचे खास माणसं येते आणि ही जे हे जे दररोज टी व्हीवर या बातम्या येत्या, तो काय बोलतो, तो किरीट सोमय्या काय बोलतो, तो काय बोलतो, म्हणजे मराठ्यांना ठेवायचं आहे का नाही महाराष्ट्रामध्ये?
काल जो भ्याड हल्ला झाला श्री शरदचंद्रजी पवार आणि त्यांच्या कुटुंबावर जो हल्ला झालेला आहे तो अगदी निषेधार्ह आहे. मनेगाव ग्रामपंचायत आणि येथील ज्येष्ठ नागरिक संघ आणि भारतीय माजी सैनिक संघटनेच्या वतीनं जे वकील आहेत सदावर्ते साहेब, तर त्यांचा आम्ही या ठिकाणी निषेध करतो.
एस टी कर्मचाऱ्यांचा जो संप चालू होता त्या संपकऱ्यांनी शरद पवार यांच्या घरावर जो हल्ला केला त्याचा आम्ही मणेगावच्या वतीनं निषेध करतो.